जळगांव जामोद मतदारसंघात भाजपचा महाविजय, डॉ.संजय कुटे यांचा पाचव्यांदा विजय. जळगांव जामोद मतदारसंघात भाजपने काँग्रेसचा पराभव करत पाचव्यांदा महाविजय मिळवला. यात डॉ.संजय श्रीराम कुटे विक्रमी मतांनी विजयी झाले आहेत. तर हा विजय मतदारसंघातील मातृशक्ती आणि मायबाप जनतेच्या असल्याची पहिली प्रतिक्रिया विजयानंतर आमदार डॉ.कुटे यांनी दिली. यंदाची निवडणूक काँग्रेस आणि भाजपसाठी अस्तित्वाची ठरली. डॉ. स्वातीताई वाकेकर यांचा 2019मध्ये पराभव झाल्यावर ही काँग्रेसकडून त्यांना संधी देत ताकदीने लढण्यासाठी सर्व नेत्यांसहित प्रचारात चांगलीच आघाडी घेतली होती. सर्व समाजाला सोबत घेऊन यावेळी परिवर्तन करायचे म्हणून मतविभाजन होणार नाही याची खूप काळजी घेण्यात आल्याचे दिसून आले. तर यंदा 4 उमेदवार रिंगणात असे होते. ही निवडणूक त्यांच्या भोवती फिरणारी ठरेल असे भाकीतही करण्यात आले होते. त्यामध्ये परिवर्तन महाशक्तीचे प्रशांत डिक्कर भाजपचे मते कमी करणार व त्यांचा लाभ काँग्रेसला होणार असे वाटत होते. डिक्करचे कार्यकर्ते भाजप सोबत टक्कर दाखवून होते, परंतु जनतेचे साफ नाकारले, 9,000वर थांबविले. मतदारांनी सजगता दाखवत गतविभाजन टाळल्याने भाजपची मते फुटली नाहीत. इतकेच नाही तर डिक्कर यांना चौथ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. वंचित बहुजन आघाडीचे पक्षाने तिसऱ्या क्रमांका राहिला. वंचितला जास्त मते मिळाली तर ती काँग्रेसची कमी होऊन भाजपच्या लीड वाढविण्यास मदत होईल अशी आशा होती. भाजपकडून प्रचारात विकास आणि भविष्यातील व्हिजन तसेच लाडकी बहीण आदी विषयावर जोर देण्यात आला. सोबतच मतदारसंघात केलेली कामे सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचविण्याचे काम केले. माझा बूथ मजबूत बूथ हा पंतप्रधान यांनी दिलेला नारा या मतदारसंघात कार्यकर्त्यांनी यशस्वी करून दाखविला. विरोधकांनी खालच्या शब्दात टीकेचा भडीमार करूनही डॉ.संजय कुटे यांनी संयमाने सामोरे जात विजयाचा निश्चय करून आवश्यक ठिकाणी सभा घेऊन बाजू मजबूत करण्यावर भर दिला. एकही नेता नाही, सभाही नाही. निवडणूक म्हटली की उमेदवाराच्या प्रचारासाठी पक्षांचा नेत्यांच्या सभा महत्त्वाची मानली जाते. परंतु पहिल्यांदा भाजपचे उमेदवार डॉ.संजय कुटे यांनी प्रचार काळात एकही नेत्यांची सभा घेतली नाही. त्यात स्टार प्रचारक म्हणून नियुक्ती झाल्याने इतर जिल्ह्यासह स्वतः प्रचाराचा धुरा सांभाळत महाविजयाचा पताका फडकावली. त्याउलट काँग्रेसने पक्षाने नेते मुकुल वासनिक यांच्या कॉर्नर बैठका घेऊन अंतर्गत नाराजी दूर करण्यासाठी प्रयत्न केल्याचे दिसून आले. त्यात त्यांनी ही पक्षाची अस्तित्वाची निवडणूक असून आपसातील मतभेद विसरून सर्वांनी एकत्रितपणे कामे करण्यासाठी नेत्यांची ही कान टोचले होते. ही एकी पाहून काँग्रेस परिवर्तन करेलच असा विश्वास खालच्या कार्यकर्त्यांमध्ये जागा झाल्याचे दिसत होते.
परिवर्तन महाशक्ती पक्षाचे छत्रपती संभाजीराजे यांनीही आपल्या उमेदवाराच्या प्रचारार्थ हॉट अशी सभा घेऊन त्यात डॉ.संजय कुटे यांच्यावर आरोप केले होते. त्यांचे उमेदवार प्रशांत डिक्कर यांनीही या सभेतून कुटे यांच्याबद्दल खालच्या स्तरावर जाऊन वक्तव्य केले होते. हे सर्व होऊनही भाजपने तगडी फाईट देत विक्रमी मतांनी विजय मिळवला. या निवडणूकमध्ये भाजपचे उमेदवार डॉ.संजय कुटे यांच्या उंचीबाबत बोलण्यात आले होते की गडी 5.5 फूट आहे पण कलाकार आहे. या वक्तव्याची खूप चर्चा रंगली होती. मात्र विजय होताच अनेकांच्या तोंडी हाईट कम फाईट जादाचे नारे होते. त्याचा प्रत्यय मतदानाच्या आकडेवारीवरून दिसून आला. मुख्य संपादक Yusuf Shaikh, digital news Maharashtra, Jalgaon Jamod, Buldhana.
हा जनता जनार्दनाचा विजय आहे. त्यांनी जो विश्वास, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा या 4 टर्ममध्ये मी केलेले कामं याला पाठिंबा जो जनतेने दिला, ही जनतेने निवडणूक उचलली होती आणि जनतेने जिंकून दिली. मी जनतेचा, जनार्दनाचा खूप मनापासून आभारी आहे, त्यांचा धन्यवाद मानतो. आणि कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने संयमितपणे, संयम ढाळू न देता ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी लढाई केली शांततेमध्ये, कार्यकर्त्यांनी नमस्कार.